स्पाइस बॉक्समध्ये आपलं स्वागत. मी बनवतोय आता साबुदाण्याची खिचडी. ह्याच्यासाठी मी पहिले साबुदाणा काल रात्रीपासून पाण्यात भिजवत घातला, त्यानंतर सकाळी तो ड्रेन केला आणि आता हा छान फुलला आहे, तो आता मी वापरणार आहे या खिचडीसाठी. या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरतोय, थोडी साखर आणि थोडं मीठ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली मिरची वापरतोय, बारीक चिरलेली मिरची. हिरवी मिरचीच्या जागी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. ही मिरची पण मी साबुदाण्यात घालतोय आणि तीही मिक्स करून घेतोय. आता पॅन गरम करायचा आहे. आता गॅस ऑन करतो, पॅन हीट करूया थोडा, त्याच्यात थोडंसं ऑइल घालायचं आहे. त्या ऑइलला थोडंसं गरम होऊ दे, तोपर्यंत मी बटाटा कापून घेतो. या तेलामध्ये जिरं घालतोय, थोडा कढीपत्ता, थोडं आलं. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा. आल्याचा जो रॉ फ्लेवर असतो तो पूर्णपणे गेला पाहिजे. उकडलेला बटाटा आता मी ह्याच्यामध्ये स्लाइसेस करून घातलाय. थोडासा असा खरपूस होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा, साधारण एक दोन ते तीन मिनिटं. आता ह्याच्यामध्ये साबुदाण्याचं जे मिक्सचर आपण मगाशी केलं ते मी ह्याच्यात घातलं. स्लो फ्लेमवरती करायचं आता हे, अलगद हाताने. साबुदाण्याचा कलर असा थोडासा ओपेक व्हायला लागतो, म्हणजे असा ट्रान्सलुसंट दिसायला लागतो, तोपर्यंत ह्याला परतत राहायचं आपल्याला. त्यात एक लिंबू पिळायचा आहे, हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. हे कॉन्स्टंट मिक्स करायला लागते, नाही तर ही खालनं चिटकू शकते. SABUDANA KHICHADI आता तयार आहे. हे बंद करूया आणि एका छान सर्विंग प्लेटमध्ये याला सर्व्हिस करू. आता ह्याच्यावरती थोडंसं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, एखादी लिंबाची स्लाइस. तयार आहे साबुदाण्याची खिचडी. Happy cooking.